नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनवणे, मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 21 मे नंतर शिक्षक भरतीची निवड याद्या लागू शकतात याविषयी सविस्तर माहिती पाहू. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की 8 मे रोजी निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातील 4 मतदारसंघांमध्ये निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला होता, ज्यामध्ये 2 पदवीधर मतदारसंघातील 2 जागा आणि 2 जागा या शिक्षक मतदारसंघातील होत्या. बघा, शिक्षक मतदारसंघातील जागांसाठी हा कार्यक्रम घोषित केल्यामुळे या निवडणुकीचा शिक्षक भरतीवरही परिणाम होणार होता. मात्र आज 14 मे रोजी निवडणूक आयोगाने एक प्रेस नोट जाहीर करून महाराष्ट्रातील ही निवडणूक जी आहे ही निवडणूक काही कालावधीसाठी स्थगित केलेली आहे. याचं कारण महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद यांनी निवडणुका या उन्हाळ्या सुट्टीनंतर घेण्यात याव्यात यासाठी निवडणूक आयोगाकडे पत्राद्वारे विनंती केली होती आणि त्यामुळे निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातील हा निवडणुकाचा कार्यक्रम स्थगित केलेला आहे आणि ही निवडणूक आता उन्हाळी सुट्टीनंतरच घेण्यात येईल. त्यामुळे या निवडणुकीचा आपल्या शिक्षक भरतीवर विपरीत परिणाम होणार होता. मात्र आता या निवडणुकीचा कार्यक्रम रद्द झाल्यामुळे आपल्या शिक्षक भरतीच्या ज्या उर्वरित निवड याद्या आहेत या निवड याद्या 21 मे नंतर लागू शकतात, कारण 21 मे नंतर महाराष्ट्रातील लोकसभा आचारसंहिता संपुष्टात येणार आहे आणि या 4 मतदारसंघातील जर निवडणूक झालेली असती तर आचारसंहिता आणखी लांबली असती. मात्र हे आपल्यासाठी एक गुड न्यूजच आहे. तर मित्रांनो, आता 21 मे नंतर प्रशासनामार्फत शिक्षक भरतीच्या निवड याद्या प्रसिद्ध करण्यात याव्यात आणि त्यांनी ताबडतोब कार्यवाही करून शिक्षक भरतीची रखडलेली प्रक्रिया पूर्ण करावी. 2017 आणि 2022मधील सर्वच याद्या. त्यानंतर ज्या अभिज्ञताधारकांना अद्यापही आचारसंहितेमुळे नियुक्त्या मिळालेल्या नाहीत त्यांनाही नियुक्ती मिळतील. धन्यवाद मित्रांनो.